नमस्कार श्रोते मित्र हो, कथाविश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ, भाग पहिला. खिशात सातवी पास झाल्याचा दाखला घेऊन सत्तू कोल्हापूरच्या रस्त्यावरून फिरत होता. एखाद्या दुकानात तो दाखला दाखवताच मुनिमाची नोकरी मिळणं कठीण नव्हतं. पण काहीतरी अचाट करावं, चांगली नोकरी धरावी, नावलौकिक नि पैसा मिळवावा असं त्याला वाटत होतं. तो दुकानापुढं उभं राहून दुकानदाराचं तोंड पाहत होता आणि पुढं सरकत होता. कसली नोकरी नि कुणाकडं मागावी हे त्याला कळत नव्हतं. तो एका दुकानापुढं येऊन थांबला आणि माणसं न्याहाळू लागला. डोकीला पटका, अंगात कोट आणि खाली धोतर नेसलेले अधिकारी, सरकारी नोकर ऐटीत पावलं टाकीत खडबडीत रस्त्यावरून ये जा करीत होते. त्यांच्या मिशा, त्यांचा रुबाब नि डौल पाहून सत्तू मनात खचत होता. कोण गाव पाहुणं? एक इसम सत्तूच्या जवळ येऊन म्हणाला. मी माझं गाव कुमज. असं का? दिनवानं उभं हायसा? त्या इसमानं प्रश्न केला आणि सत्तू लटकच हसला. नोकरी मिळावी म्हणून आलोया. कुठं चांगली नोकरी मिळल का? माझं नाव दादू मांग. मी पन्हाळगडचा. मी सरकारच्या कुत्तरखान्यावर अधिकारी हाय. सरकारची सारी कुत्री माझ्याच ताब्यात हायती. बाबा, तू तरणा ताटा हाईस, तुला चांगली नोकरी मिळल. चल माझ्यासंग. दादू ऐटीत म्हणाला. दादूच्या पिळदार मिशा, पटक्यातून दिसणारी टाळू, गोरा रंग नि अंगातील जाकीट पाहून सत्तूची वाचाच बंद झाली. तो दादूमागून चालू लागला. मी 15 वरस सरकारची नोकरी करतोया. मी जातीनं मांग हाय. मला दोन बायका हायात. घरात दोन म्हशी, एक गाय, दोन गाढवं आणि एक राघू हाय. छत्रपतीची सारी कुत्रं माझ्याच ताब्यात हायती. कंच्या कुत्रीनं किती पिल्लं काढावी हे माझ्या हातात हाय. मी तुम्हासनी झकास नोकरी लावून देतो. माझं नाव काढा. कवाबी गरज लागली तर माझ्याकडं या. दादू मांग एकटाच बोलत होता आणि सत्तू ऐकत त्याच्या मागून चालत होता. ते दोघे एका लष्करी कचेरीसमोर येऊन थांबले. आत्ता येतो असं सांगून दादू त्या कचेरीत गेला. सत्तू लष्करात भरती झाला. त्याच दिवसापासून त्याच्या भाग्याचं चक्रही फिरू लागलं. देहानं, बळानं नि मनानं बळकट असलेला सत्तू इंग्रजी अधिकाऱ्यांना आगळा वाटू लागला. तालीम करून कमावलेलं त्याचं पिळदार शरीर पाहून इतरांना हेवा वाटू लागला. लवकरच तो जो तो सत्याबा भोसल्याचं नाव घेऊ लागला. कित्येकांना त्यांचा वचक बसला. लष्करात बंदुकीपासून कुस्तीपर्यंत तो अजोड मानला जाऊ लागला.
त्याच्या मांडीखाली तानबाज लष्करी घोडी घामानं उफाळून निघू लागली. त्याची बेफाम घोडदौड पाहून बडे बडे अधिकारी संतुष्ट झाले. हुद्देदारांची मती गुंग झाली. तो कवायतीच्या मैदानात येताच सर्व अधिकारी त्याच्याकडे कौतुकानं पाहू लागत. अवघा 18 वर्षाचा सत्तू थोडक्याच दिवसात लष्करात आगळा ठरला. त्याची प्रचंड घोडदौड पाहून या माणसाचं काळीज पोटात नसून तो त्याच्या पाठीवर आहे असं लोक म्हणू लागले. कुमजेत बनाबाईला सुखाचे दिवस आले होते. कोलमडलेलं भोसले कुटुंब आता आपल्या पायावर सरळ उभं राहिलं होतं. दर महिन्याला सत्तूचे जाणे येणे होत होते नि बनाबाईच्या जीवाला विसावा मिळत होता. पोरगं चांगलं जन्मलं, त्यानं भोसल्याच्या घराचं पांग फेडले, कुमजे लष्करात गाजवलं असं कुमजेचे गावकरी म्हणू लागले. कित्येकांचे ऊर फुगले नि ते कोल्हापूरला जाऊन सत्तूला भेटून येऊ लागले. सत्तू लष्करात रमला होता. बडे बडे हुद्देदार त्याचं कौतुक करू लागले. तो लष्करी वेशात घोड्यावर बसून कवायतीच्या मैदानावर आला की त्याला दृष्टच लागत होती. कवायतीच्या मैदानाभोवती वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांचे बंगले होते. मावळतीकडे अगदी मैदानाच्या कुंपणाला लागूनच वेल्सली साहेबांचा बंगला होता. वेल्सली साहेब 6 फूट उंचीचा नि धिप्पाड देहाचा होता. तो हुद्द्यानंही मोठा होता नि देखणा, उमदाही होता. तो सातासमुद्रापलीकडून इकडे आलेला होता आणि त्यानं आपल्या लाडक्या लेकीला आपल्याबरोबर आणलं होतं. मेरी नुकतीच वयात आली होती. तिला आता 16वं वर्ष लागलं होतं. तीही बापासारखीच देखणी होती. तिचा बांधा भरदार होता. नाक सरळ नि टोकदार होतं. ओठ कोरी होते आणि तिचे डोळे पाणीदार होते. तिच्या गोऱ्या गालावरचं हास्य कधीच मावळत नसे. तिचे रेशमासारखे कुरळे केस मनाला भुरळ घालीत. मेरी बाहेर पडली की पाहणाऱ्याचे डोळे दिपत होते. बडे बडे लष्करी अधिकारी मेरीसाठी झुरत होते. तिनं एकदाच आपल्याकडं पाहावं, हसावं म्हणून त्यांचा जीव तुटत होता. तिच्या प्रत्येक हालचालीत मोहकता भरली होती. कवायत सुरू झाली की मेरी आपल्या बंगल्यापुढील बागेत कवायत पाहत उभी राही. ती बागेत आली की इंग्रजी चिल्लर घर नोकर चेकाळून जात नि या मेरीनं एकदा तरी आपल्याकडं पाहावं असं त्यांना वाटे. मेरीची नजर मात्र एकट्या सत्तूवर स्थिरावे. तो मैदानात आला की त्याची प्रत्येक हालचाल ती पाहत राही. त्याचा पिळदार देह, तडफदार उर्ती, घोड्यावरचा कब्जा, त्याची घोडदौड पाहून ती मनातून संतुष्ट होई. सत्तूचा साहसी स्वभाव, देखणा चेहरा नि बिलवरी देह पाहून ती नकळत त्याच्याकडे आकर्षित झाली होती. तरणा ताठा अधिकारी म्हणाला. दादूच्या व सत्तूच्या घोडदळप्रमुखाची बदली झाली. जुना अधिकारी जाऊन जाकीट त्याच्या जागेवर रॉबर्ट नावाचा नवा अधिकारी बदलून आला. हा आडव्या हाडाचा आणि रुंद चेहऱ्याचा तरुण अधिकारी भलताच कडव्या शिस्तीचा होता. तो मैदानात आला की त्याच्या डोळ्यात निखारे फुलत. तो एकदाच शब्द बोले, पण तेवढ्यानं सैनिकांची पाचारणावर धारण बसे. कवायत सुरू झाली की तो कधीच हसत नसे.
आपण जेते आहोत याच गुर्मीत तो सदा वावरत असे. एखाद्या सैनिकाची किंचित जरी चूक झाली तरी त्याला रॉबर्ट धारेवर धरी. उद्धट, हेकट नि चीडखोर म्हणून लवकरच त्याची ख्याती झाली. रॉबर्ट कवायतीच्या मैदानावर आला की प्रथम वेल्सलीच्या बंगल्याकडे पाही. बागेत मेरी दिसली की तो उग्र चेहऱ्याचा माणूस एकाएकी शांत होऊन हसत हसत मेरीकडे जाई. तिला अभिवादन करून काही विचारपूस करून पुन्हा हसत परत येई. मैदानात परत येताच तो पिसाळल्यासारखा वागे. त्याच्या अंगात जणू सैतानाचा संचार होई. हिंदी सैनिकांना तो कसपटासमान लेखी आणि मेरीकडे पाहत त्यांचा अपमान करी आणि वाघाप्रमाणे गर्जून हुकूम सोडी. सकाळ झाली होती. मैदानावर शिपाई शिस्तीत उभे होते. घोडी जागीच नाचत होती. त्यांचे पाय जमिनीवर ठरत नव्हते. सत्तू आपल्या घोड्यावर तयार होता. आपल्या अवखळ घोड्याला आवरीत होता. बागेत मेरी उभी होती. ती अधूनमधून सत्तूकडे नजर फेकीत होती. रॉबर्ट आला. आल्या आल्या त्याने मेरीकडे पाहिलं. किंचित मान वाकवून तिला अभिवादन करून तो गर्रकन फिरला आणि अंगात आल्यासारखं करीत त्यानं हुकूम सोडायला सुरुवात केली. कवायतीला सुरुवात झाली. घोडी दौड मारू लागली. त्यांच्या टापांनी मैदान हादरू लागलं. सत्तूच्या घोड्याच्या खुरानं जणू वीज संचारली होती. तो तुफान वेगानं धावत होता. सत्तू त्याच्या पाठीवर सहज बसला होता. घोडं मैदानात वर्तुळाकार वेढे काढीत वाऱ्यासारखं पळत होतं आणि मेरीची नजरही गिरक्या घेत होती. मध्येच रॉबर्टनं हुकूम सोडला, चला या लकडकोटावरून एक एक घोडं उडवून आणा. हा इथं खंदक आहे असं समजा आणि त्या खंदकात शत्रू आहे. जा आणि भरधाव या. सर्व घोडी एकत्र येऊन ठराविक जागी थांबली आणि एक एक घोडं दौडत येऊ लागलं. मेरी चकित होऊन पाहत होती. घोडी येत होती, काही तिरपडत होती, काही लकडकोटाला बगल देऊन पुढं जात होती, काहींनी पाठीवरच्या स्वारांना फेकून दिलं होतं. आणि मग सत्तू आला. अगदी काबदूर यावं तसा आला. लकडकोट जवळ येताच तो ओरडला, चल. आणि त्याच घोडं ताडकन उडालं आणि लकडकोटावरून पलीकडं गेलं. त्याला स्वतःचा वेग आवरता आला नाही. तो तसंच पुढं गेलं. जाऊन मेरीच्या बागेला भिडलं. सत्तू जवळ आलेला पाहताच मेरी दोन पावलं पुढं झाली आणि तिनं टाळ्या वाजवीत हसत हसत सत्तूचं कौतुक केलं. तो प्रकार पाहून रॉबर्ट भडकला. तो भुवया चढवून नकारार्थी मान हलवीत म्हणाला, नाही, असं नाही चालायचं. तुझं घोडं असं इतकं पुढं जाऊन चालायचं नाही. तुझा वैरी या लकडकोटाजवळ आहे आणि तुला त्याच्यावर हल्ला करायचा आहे असं समज. तू जर असा बेभानपणे शत्रूच्या गोटात इतका आत गेलास तर ठार मारला जाणार नाहीस का? मग काय करायला हवं? सत्तूनं शांतपणे विचारलं. तुझं घोडं लकडकोटावरून उडालं की तिथंच थांबलं पाहिजे. ते पुढं जाता कामा नये. रॉबर्ट नाक फेंदरून उत्तरला. सत्तूनं पुन्हा घोडं वळवलं. थोडं दूर जाऊन त्यानं पहिल्याच वेगानं लाकडकोटाकडे दौड घेतली. झटक्यात लाकडकोटावरून उडी घेऊन त्यानं पलीकडं दोनच पावलावर अगपकन घोडं थांबवलं आणि गरकन वळून रॉबर्टकडं पाहिलं. रॉबर्टनं काहीच न बोलता आपला चेहरा फिरवला. त्याचा चेहरा पडला होता. काळजात मत्सराची आग पेटली होती. मग पुढं अधिक कवायत न घेता कवायत थांबवून तो गुमानं निघून गेला.
सत्तू आपल्या घोड्यावरून खाली उतरत असतानाच मेरीचा एक नोकर सत्तूकडे धावत आला आणि सत्तूला म्हणाला, राम राम, मी बी कुमजाचा हाय. कुमजचा? सत्तूला आश्चर्य वाटलं आणि कुमजेचं नाव ऐकून अधिकच आश्चर्य वाटलं. तो त्या गड्याकडे निरखून पाहू लागला. खरंच मी कुमजचा. मला बाबा महार म्हणत्यात. तो गडी हसत म्हणाला, मी ह्या बंगल्यातच मेरीबाईकडं नोकरी करतो. मी मेरीबाईचा बटलर हाय. सत्तूला बरं वाटलं. अगदी जवळचं कुणीतरी भेटावं तसा आनंद झाला. बाबा त्याच्या पुढ्यात ऐटीत उभा होता. त्यानं अंगात शर्ट घालून वर काळं जाकीट घातलेलं होतं. ते जाकीट त्याला वेस्ली साहेबानं दिलं होतं. त्यामुळं बाबा महार घंटीतल्या खुंटीप्रमाणे त्या जाकिटात गडप झाला होता. बाबानं छातीवरच्या खिशात घड्याळ ठेवलं होतं आणि त्याचा छेडा डाव्या बाजूला बटणाला खुंटावला होता. त्यानं आपल्या मिशांना पीळ भरून त्यांचे आकडे वळवलेले होते. बाबा रंगानं सावळा होता आणि बोलण्यात पटाईत होता. तो सत्तूला म्हणाला, तुम्हासनी आमच्या मेरीबाईनं बोलवलंय. चला बघा तरी आमच्या मेरीबाईचा बंगला. पण मला बोलवण्याचं कारण काय बाबा? सत्तूनं आश्चर्यानं विचारलं. बाबा महार रंगात येऊन म्हणाला, मेरीबाईला तुम्हासंग काहीतरी बोलायचं आहे. चला उभ्या उभ्या. सत्तू बाबा बरोबर बंगल्याच्या दिशेने चालू लागला. चालताना बाबा एकटाच बोलत होता. वेल्सली साहेब नुसता राजा हाय राजा. त्यांचा तुमच्यावर भारी लोभ हाय बघा. कवा कवा मेरीबाई नि वेल्सली साहेब तुमचं नाव काढत्यात. तुमच्या कवायतीबद्दल बोलत्यात, कौतिक करत्यात. आणि खरं सांगू का, तुमचा तो रॉबर्ट आमच्या मेरीबाईसाठी येडावलाय, पार भांबावलाय. सत्तू बाबाबरोबर बंगल्याच्या दारातून आत येताच मेरी लगबगीने त्याला सामोरी आली आणि एका खुर्चीकडे हात दाखवून म्हणाली, बसा. सत्तू बसल्यावर मेरी स्वतः सत्तूच्या समोर समोर खुर्चीवर बसत म्हणाली, तुम्ही अगदी मोकळे बसा, कसलीच शंका मनात ठेवू नका. रात्रीच मी माझ्या वडिलांची तशी परवानगी घेतलेली आहे. ते राहू द्या. मला तुम्हाला सांगायचंय ते म्हणजे लष्करी पेशाला जे गुण लागतात ते सगळे तुमच्यापाशी आहेत. माझे वडील मोठे लष्करी अधिकारी असल्यामुळे लष्करी पेशातल्या पुष्कळ माणसांना पाहायचा योग मला आलेला आहे. पण त्या सगळ्यापेक्षा तुमचा थाट काही वेगळाच आहे. तो कसा काय? सत्तूनं विचारलं. ते मी वर्णन करून सांगू शकत नाही. मेरी गंभीर होऊन उत्तरली, इंग्रज लोक तेवढे शूर नि लढवय्ये आहेत असं माझं मत नाही आणि पूर्वीही कधी नव्हतं. कारण शौर्य हा गुण अनुवंशिक नसतो. ते नियतीचं एक देणं असतं. मग अनुवंशिक काय असतं? सत्तूनं हसत हसतच प्रश्न केला. अनुवंशिक फक्त रोगच असतात. मेरी गंभीरपणे उत्तरली. असाध्य रोग तेवढे अनुवंशिक असतात आणि ते पुन्हा पुन्हा निर्माण होऊन माणसांना गारद करतात. हिंमत, वीर्य, साहस हे गुण मिळवावे लागतात आणि ते अनेक संकटावर मात करून प्राप्त होतात. हे ऐकून सत्तू चकित झाला. या बाईपुढं आपलं ज्ञान कोतं आहे याची त्याला जाणीव झाली. कुमजेतील आपल्या मास्तरांनी दिलेलं शहाणपण या पोरीपुढं दगा देईल असं वाटून तो हसत म्हणाला, मग मी काय करावं असं आपलं मत आहे? मेरी हसली. डोळ्यांची जलद उघडझाप करीत उत्तरली, माणसानं योग्य नि न्याय्य धाडस करावं. त्यातूनच त्याचा भाग्योदय होऊ शकतो. तुमचं धाडस अप्रतिम नि अजोड असंच आहे. तुम्ही माझे शब्द लिहून ठेवा. तुम्ही पुढंमागं सेनापतीसुद्धा होऊ शकाल आणि हे माझे शब्द कधीच खोटे ठरणार नाहीत. सत्तूला चटकन रॉबर्टच्या उर्मटपणाची आठवण झाली. तो म्हणाला, क्षमा करा मला. तसा मी फार स्वाभिमानी माणूस आहे. मला वावगं खपत नाही. काही दिवसापूर्वी माझं घर श्रीमंत होतं. पण मला गरिबी आली आणि लष्करात काहीतरी नशीब काढता येईल म्हणून मी ही नोकरी पत्करली. पण हा लष्करी पेशा माझ्या प्रकृतीला पोषक होण्याऐवजी जाचकच झाला आहे. वरिष्ठ अधिकारी आमच्या गुणांची कदर करीत नाहीत. उलट उर्मटपणे, हेकटपणे आणि आपण जेते आहोत अशाच थाटात ते वागतात. माझ्यासारख्याचे केवळ पोट भरणं हा काही माझ्यापुढं प्रश्न नाही. ते मी कुठंही भरू शकतो. हे पहा मिस्टर भोसले, मेरी सत्तूला विश्वासात घेत म्हणाली. वरिष्ठ अधिकारी कसे असतात याची मला कल्पना आहे. पण सर्वच अधिकारी देव नसतात. तसेच ते सैतानही नसतात. तुमचा रोख कुणावर आहे ते मी जाणून आहे. पण माझं म्हणणं असं की एक अधिकारी उर्मट निघाला म्हणून तुम्ही आपला मार्ग सोडणं बरोबर नाही. उलट तुम्ही जिद्दीनं पुढं जाणं योग्य असंच मला वाटतं. दुसरं म्हणजे मला सगळंच समजतं असंही तुम्ही समजू नका. पुढं जेवढं मला समजतं तेवढंच मी बोलते आहे. मेरीचं बोलणं, त्यावेळचं तिचे ते स्वरूप पाहून सत्तू दिपला होता. तो पुन्हा काहीच बोलला नाही. बराच वेळ तो गप्प बसला होता. मग तो म्हणाला, वेल्सली साहेबांना माझा नमस्कार सांगा. जाऊ मी आता? मेरी गंभीर झाली. म्हणाली, जरूर जरूर. माझे बाबा तुमच्या या देहावर नि धाडसी स्वभावावर खुश आहेत. त्यांनी आजवर खूप लढाया मारल्यात. अजून जिंकल्याही आहेत. पण त्यांना त्याची तीळमात्र घमेंड नाही. ते साध्या शिपायाला फार मोठा समजतात. कारण त्यांना ठाऊक आहे की प्रत्यक्ष लढाईपासून वरिष्ठ अधिकारी फार दूर असतात. फक्त पुढे चला हे चे हुकूम सोडतात आणि साधे शिपाईच जीवावर उदार होऊन मूर्तीशी झुंज घेतात. लढतात नि मरतात. आणि मी खरं सांगतो, जेवढ्या लढाया जिंकल्या जातात त्या तुमच्यासारख्यांच्या बळावर जिंकल्या जातात. मेरीचा प्रत्येक शब्द सत्तूला अपरिचित होता आणि मोलाचा वाटत होता. तो चटकन उठून उभा राहिला आणि म्हणाला, चलतो मी. ठीक आहे, ओळख असावी. ती हसली. चांदीचे रुपये खडकावर ओघळावेत तसा मंजूळ नाद निनादला. लष्करी सवयीप्रमाणे सत्तू तिच्यापुढं छाती काढून ताठ उभा राहिला. या पोरीला लष्करी सलाम करावा असंच त्याला वाटलं. मेरीच्या हशानं, आनंदानं नि तिच्या डोळ्यानं तो संतुष्ट झाला होता. तो तिचा निरोप घेऊन निघाला. त्याच्या पाठीमागून बाबा महार धावत आला. म्हणाला, भोसलं कुमजला कवा जाणार? जावंसं वाटतंय पण काय करू? सत्तू कुमजेचं नाव कानी पडताच दुःखी झाला.
बाबा म्हणाला, जर गेलासा तर महारवाड्यात जावा. बाबानं हात जोडले. म्हणाला, बायको पोरासनी माझी खुशाली सांगा. आणि तूच जर माझ्यापुढं गेलास तर? सत्तूनं विचारलं. तसा बाबा म्हणाला, मग मीच बनाबाईला तुमची खुशाली सांगीन. बरं, तसं कर. असे म्हणून सत्तू दमदार पावलं टाकीत मुक्कामाकडे चालू लागला. त्याच्या काळजात मेरीची सुंदर मूर्ती घर करून बसली होती आणि मेरी खिडकीतून त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती.